ताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरुची.
आता आमचा काका सगळ्यांना पैसे वाटत. हे बघा, जुगाराला पैसे देते सगळे सगळ्यांना.
जुगाराला पैसे द्यावा तुम्हाला.
बाबा पोरांची मजा आता.
500 आता 5000 करीन.
कोण पैसे दे, किती देशील?
500.
हा बोलले आता द्यायला लागला त्यांच्या घरी. चला. तर आमच्या गावामध्ये अशी परंपरा आहे की जेव्हा पहिल्या दिवशी गणपती येतात ना, त्या दिवशी आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आमच्या एरियामध्ये आरती करतात. याला या पोराला लगीन करा, पोरवीर बघा तुमच्यावर असली तर कोण. आता कुठे आले विघ्न आपण?
शैल्या पुष्यचा.
दादा कोण आहे? दादा कोण तुझे?
फिरवायचं हळू एकदम.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो गणपती आगमन आहे आज, तर आम्ही गणपती घ्यायला चाललो. तर आता सगळी गेलं पुढं, आम्ही राहिल्या पाठी. तर आता आम्ही पण निघतो, चला बाय बाय. तर हे बघा, ही आमच्या अंतरा इथे रांगोळी भेंगोळी काढतो गणपतीच्या आगमनासाठी. पायरे बिरे माखुले नाही पोरं. ही बाई, ही मस्त रांगोळी भेंगोळी पद्धतशीर काढते बघा. तर मित्रांनो, आम्ही पण निघतो आता, पुढे जातो ना, मग दाखवतो कसा आणू कसा नाही.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
सिस्टम बाय बाय बाय. चला दाखवतो नंतर.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.
तर गणपती आलेला आहे पाठीमागे, तिथं आम्ही गाडी ठेवलो. आता आम्ही तिथं वाजवत आणले गणपती. तिथं मस्त बघा आता.
तर बघा गणपती बाप्पा घरी आलेले आहेत, आता आरती बिरती करतील मस्त. हे बघा बघू. ए काकडी काला आणली?
गणपतीला.
हा गणपतीला का?
गणपतीला.
मग ये पटकन झाला आता. मॅचिंग मॅचिंग केलं बघा ना, सगळे मस्त.
आई इकडे आई.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगलदाता भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
बाप्पा मंगल मूर्ती.
सकल जगाचा तारणहार
1 2 3 4. गणपतीचा जय जयकार.
विश्वाचा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू आधीश्वर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर भाई गणपती घरी आलेलेच आहे बघा, बघू शकता मस्त. अरे बघा असं गणपती आहे. आणि हे आमचे मकार, कसे मकार सांगा मस्त एकदम. तर मित्रांनो गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे मस्तपैकी पद्धतशीर. आता पूजा बिजा आहे, थोड्या वेळात पूजा पण आहे आणि पूजा बिजा झाल्यावरती मग मखाण्यामध्ये बसवतील, मग तिथून मस्त एकदम एन्जॉयमेंट करायला भेटणार आहे. गणपती आले खूप बरं वाटतं आम्हाला. तू म्हणे
हाय गाईज, गेले रे.
काय?
हाय गाईज, आम्ही
हाय गाईज, आमच्या ते गणपती आलेला आहे तो.
हे बघा आमची मुन्नी the blogger, आमची छोटी ब्लॉगर आहे.
गाडी लावली नाही ना?
हे बघा जेवण बिवण बनवलेले. कधी ग बनवतात जेवण?
आज बनवते चण्याची डाळ, कोबी, मिक्स भाजी.
अजून मिक्स भाजी, अजून बस आवराच पापड लोणचा. हे बघा आमची मम्मी पण कोबी कापायला लावले. हे बघा मस्त सगळी नुसती फुल खुश आहेत. आणि आता जेवण बिवण बनवलेले. हे बघा सगळे जेवायला या आमच्या इथे गणपती पाया पडायला बियाला सगळे या. कोणा चांगला नसेल तर राग नका मानू, तेही पण या आमच्या इथे.
एवढंच राहू दे ना, पूर्ण नको.
पूर्ण नको. हा, आपण फोल्ड करू आपण त्याला.
हा, कारण पूर्ण, हा पूर्ण इकडे घेऊ ना आपण इथे याच्यात.
मोरया.
मंगलमूर्ती मोरया. बसवा व्यवस्थित हा, आरामशीर एकदम, काही घाई नाही, आरामशीर बसवा. हळू एकदम ठेव आणि नंतर मग समोरून बघा किती लांब आपल्याला पाहिजे, किती जवळ पाहिजे. हार पण घालायला आणि एकदम व्यवस्थित बस. अजून सेंटर हा नागाच्या, हा थोडीशी किंचित अजून.
इकडं ना.
हा आता बघा बरं इकडे
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तू ईश्वर.
घरच्या घरी करू शकतो, काय ना टाइम लागत. देवो महेश्वरा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तीन नमः. श्री माता पितृभ्यो नमः, श्री कुळ देवताभ्यो नमः, श्री ग्राम देवताभ्यो नमः, श्री स्थान देवताभ्यो नमः, श्री वास्तु देवताभ्यो नमः, श्री इष्ट देवताभ्यो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर. तीन वेळा पहिले ताची पापे जाती चंद्रदर्शने ताप नासती कल्पतरुची ऐसी गती दैन्या वेगळा करी जाण.
श्री सद्गुरुवे नमः. आवाहनार्थे अक्षतं समर्पयामि. अक्षतां आसनार्थे अक्षदानं समर्पयामि. पाद्यं समर्पयामि.
आता आमचा काका सगळ्यांना पैसे वाटतं.
जुगाराला पैसे द्यावा तुम्हाला.
जुगाराला पैसे देते सगळे काकांना. ह्या बघा कौर पैसे. ह्या बघा सगळे पैसे म्हणतात, सगळ्यांना देता काका. हे 500-500 रुपये आलेले सगळ्यांना. बाबा पोरांची मजा आता म्हणा दे. हे बघा 500ची कमाई झाली आता. फुल जुगार गेला काम पच्ची दिले काकावर रास पाहिजे आमच्या फुल पैशावाला काका आमचा. हे सगळ्यांना 500-500 रुपये.
शंभर शंभर दिला.
आई तू किती देशील आता पैसे? को नको पैसे दे. किती देशील?
500.
हा, बोलले आता द्यायला लागला. आता बोलले नाही तर वाट लागेल डायरेक्ट जाप. तर मित्रांनो आता आमच्या मंदिरमध्ये आरती चालू आहे. तर आमच्या गावामध्ये अशी परंपरा आहे की जेव्हा पहिल्या दिवशी गणपती येतात ना त्या दिवशी आम्ही सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आमच्या एरियामध्ये आरती करतात. तर ती खूप मजा अलगच असते. तर तुम्हाला सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आता दाखवतो कोणची मखार कशी आहे. गणपती सगळे बसले आहेत, सगळ्यांच्या घरी आरती जाऊन सगळं दाखवतो तुम्हाला, नक्की बघा मस्त. हे बघा या मंदिरामध्ये पण आरती चालू आहे. पहिले इथं मंदिरामध्ये आरती घेतात आणि मग सगळ्यांच्या घरी जातात. चला आरती चालू आहे. बघा आता दुसऱ्यांच्या बाजूच्या घरामध्ये आलो, आता दुसऱ्या घरी.
यावर्षी लवकर जमून दे.
आई, आता दुसऱ्या साईडच्या घरात चाललो आम्ही. तर त्या यांच्या घरी पाया आरती झाली, आता दुसऱ्यांच्या घरी चला. याला या पोराला लगीन करा, पोरवीर बघा तुमच्यावर असली तर कोण सांगा जरा. आता यांच्यात जाऊ आरती करायला. आता पहिले दुसऱ्यांच्या चाललो, पहिले पहिले दुसऱ्यांच्या जाऊ मग यांच्यात जाऊ. चला आता दुसऱ्यांच्या घरा.
प्रसाद
प्रसाद ज्या केलेला या.
केला
अशा प्रकारे आम्ही सगळे घामाघूम झाले. तिथं जरा प्रॉब्लेम होता फॅनचा म्हणून शिडी.
शिडीचा
आणि आता कुठे आलो विघ्न आपण?
शैल्या पुष्यचा.
आता शैलेदांच्या झाल्या तर तिथं झाल्या होता बघा. तर भाई आता स्वतः आम्ही आमच्या घरात चाललो. आमच्या घरात आरती आहे. हे बघा आमच्या घरात चाललो. विनय कट, विनय कट दाखवू तुझी. ही कट बघू शकता, 100 रुपयाची कट आहे, कबूतर कट.
कबूतर काठी.
भाई आमच्या वर चाललो.
भाई चला आता राहुल वायले त्यांच्यात झालं स्वतः बँड घेऊन चला.
याच्या हटी आवडी जाणार धावल्या.
डान्स कर ना.
डान्स कर एकदा. कंचा नाही.
तुझे दादा कोण आहे? दादा कोण तुझे?
नाही, कंचा विना डान्स टँगे टँगे नाही, बाहेर बाहेर कर आता नाही.
तो असं असं. तू बरोबर नाहीस.
ब्लॉग.
तू पोऱ्या बरोबर नाहीस.
नंतर.
हो साईड. तर भाई ब्लॉग इथेच एंड करता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.